श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अर्चना. माझ्या Swara's Crystal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता श्रावण महिना चालू आहे. खूप साऱ्या मैत्रिणी वेगवेगळ्या पारायणं करत आहेत आणि माझ्या सर्व मैत्रिणीच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही महादेवांकडे प्रार्थना करते आणि स्वामींच्या चरणीही प्रार्थना करते. चला मग व्हिडिओ तर सुरू करूया. शिवपुराणानुसार चांदीच्या बेलपत्राचे आपल्या घरी पूजन केल्याने याचे आपल्याला खूप सारे लाभ मिळतात. महादेवाच्या पूजेमध्ये चांदीच्या पानाचे विशेष महत्त्व असून भक्तिभावाने अर्पण केल्यास तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शिवपुराणात आणि वास्तुशास्त्रानुसार चांदीचे बेलपत्र खूप शुभ मानले जाते. प्रत्येक वेळेला बेलपत्र मिळत नाही, तर हे चांदीचे बेलपत्र तुम्ही पूजेच्या वेळेस शिवलिंगावर ठेवू शकता. याने आपल्याला पूर्ण फळ मिळते. त्यामुळे अनेक फायदे मिळतात. घरातील सुख समृद्धी कायम राहते. चांदीचे बेलपत्र नशीब आणि समृद्धी आकर्षित करते. चांदी ही चंद्राची धातू मानली जाते. ते घरात ठेवल्याने मानसिक शांतता राहते, मन शांत राहतं, घरात सकारात्मक ऊर्जा राहते. चंद्र मजबूत होण्यास मदत होते. घरात चांदीचे बेलपत्र योग्य ठिकाणी ठेवायचे. महादेवाच्या कपाळावर चंद्र विराजमान असल्यामुळे चंद्र बलवान होतो, तेव्हा त्याला भगवान शंकराचा पूर्ण आशीर्वाद मिळतो. यासोबत चांदीचे बेलपत्र हे भगवान विष्णूंची विष्णूंशी संबंधित मानले जाते. त्यामुळे याला घरात ठेवल्याचे भगवान विष्णूंचा सदैव आशीर्वाद मिळतो आणि महालक्ष्मी प्रसन्न होते. चांदीचे बेलपत्र नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करते. वास्तूमध्ये असे मानले जाते की चांदीच्या धातूमध्ये सकारात्मक शक्ती असते, म्हणून चांदीच्या बेलपत्राचे घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत करते आणि ते कोणत्याही सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. अनावश्यक भांडण तंटे टाळण्यास मदत होते. सकारात्मक वातावरण आपल्या घरात निर्माण होते, शीतलता येते आणि त्याचप्रमाणे आपल्याला वास्तूमध्ये आनंद, आरोग्य वाढवते. घरातील लोकांचे आरोग्य चांगले राहते. चांदीच्या बेलपत्राला आणि बाहेर पडणारी ऊर्जा शरीराला ऊर्जावान ठेवण्यास मदत करते. हे शिवपुराणानुसार, वास्तुशास्त्रानुसार चांदीचे बेलपत्र ठेवण्याचे योग्य दिशा म्हणजे पूर्व किंवा ईशान्य असते असे मानले जाते. या दिशेला ठेवल्याने जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि समृद्धी कायम राहते. पूर्व दिशातून जास्तीत जास्त ऊर्जा प्रसारित केली जाते. ईशान्य दिशा देवांशी संबंधित मानलेली आहे आणि ही दिशा सर्वात शुभ मानली आहे. या दिशेला चांदीचे बेलपत्र ठेवू शकता. देवघराच्या आत किंवा तिजोरीत ठेवू शकता.
त्यावर धूळ साचू द्यायची नाही कधी, स्वच्छ आणि पवित्र ठेवायचे. देवांसोबत रोज त्यांचीही पूजा करू शकता तुम्ही. लक्ष्मीचा वास बेलपत्राच्या वनस्पतीमध्ये आहे. तुम्ही ते घरातही योग्य दिशेला लावू शकता. तुम्ही बेलपत्राचे रोप लावलेत आणि ते महादेवाला अर्पण केलेत तर लक्ष्मी आपल्यावर आशीर्वाद भरभरून देते. सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होते. बेलपत्राच्या पानाने पवित्रता येते हे शिवपुराणात सांगण्यात आलेले आहे. कर्जमुक्त होते, व्यक्तीच्या घरात धनधान्य संपत्ती नांदते. आणि तर मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ.